हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर ताईंनो उद्याच आहे बघा वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेला म्हटलं चला काहीतरी लुक किंवा जरा तरी थोडंसं तयार व्हावं म्हणजे ना फ्रेश वाटतं, बरं वाटतं आणि छान वाटतं. आणि नटायला आणि काय करायला कुणाला नाही आवडत. तर इकडे आता मी आज पार्लरमध्ये आलेले आणि माझे केस कटिंगचं काम चाललेलं. तर केस कटिंग झालं सगळं, काही डीपमध्ये नाही तुम्हाला दाखवलं. केस कटिंग, प्लकिंग, वॅक्स बऱ्याच गोष्टी माझ्या झाल्या. आणि फायनली केस को कशी कट केले ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर स्टेप क स्टेप कट केलेला आहे आणि नेहमी पहिल्यापासून माझा स्टेप कटच असतो. तर केसा जर तुम्हाला कलरफुल वाटत असतील तर कलर वगैरे केलेला नाही, माझे ऑलरेडी केस अशीच आहेत. म्हणजे मुळातच का सगळेजण पैसे देऊन असे केस करतात. सिल्की, स्ट्रेटनिंग, स्मूथनिंग, केरेटिन हे सगळं माझ्या केसांना न करता आहे. माझी केस मुळातच लाईनशीर आणि सिल्की आणि दाट पण आहेत आणि म्हणजे केसांची लेंथ पण छान आहे. पण मला खूप दिवस झालं केस कट करायचे होते, मग चला म्हटलं आता काहीतरी कारण निमित्त घावलेलं आहे. आणि खूप मोठे केस होते तुम्ही पाहिलं आणि बरेचसेच लहान केलेले आहेत. पण माझ्या केसांना मूळचीच वाढ आहे, काही लावायची गरज पडत नाही, त्याच्यामुळे ना ते वाढतात. मग कितीही छोटे केले तर मला काही नाही वाटत. आता दोन महिन्याने तुम्ही पाहालच. तर अशा पद्धतीने बघा कट केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर ताई नो, मी घरी आली, खूप वेळ झाला बघा, अडीच वाजले. मी साडे अकरा पावणे बाराला गेलेली, पण मला केस कटिंगला इतका वेळ गेला. आणि मी केस सोडलेत म्हणजे मी बघत होते की इकडून चांगलं दिसतंय का असं चांगलं दिसतंय, कसं चांगलं दिसतंय, असा कट म्हणजे एवढा केलाय. तर मला काय असं नवीन नाही आहे. तर मला जेव्हा मी पहिल्यांदा अकरावीत गेलते तेव्हा पहिल्यांदा मी स्टेप कट केलता, तेव्हा तेव्हापासून ते आत्तापर्यंत माझा स्टेप कटच आहे. मी कधीच कट बदलत नाही. मला ती केसांना पण माझ्या तसंच वळण पडलेलं आहे आणि म्हणजे ती सवयच मला पण लागलेली आहे. आणि आत्ता बघितलं ना तुम्ही, केस माझे एवढे पाठीपर्यंत वाढलेले होते आणि खूप जास्त फाट्या पण फुटलेल्या होत्या. आणि काय व्हायचं, मोठे केस वाढलेत मग दिवसभर घरात ते केस सारखं बांधायचं आणि वर टांगायचे, बांधायचं, त्याची काळजी नाही घ्यायची काय नाही. निदान असा कट वगैरे केला तर मग ते केस तरी. आणि कट तुम्ही बघितलाच कसा, तर असा लुक आहे. तर पहिल्यापासून माझा असा लुक होता. तर आता सगळं हे झालेलं, केलाच नव्हता, ते वाढलेले केस पण कट करू वाटत नव्हते आणि कंटाळा पण. आणि खरंच खूप दोन सव्वा दोन तास गेलं बरं का ह्या कटला. पण कट मात्र जसा मनाला माझ्या आवडेल ना तसा घेतलेला आहे. पैसे घेतले तर दोनशे रुपये घेतले ह्या कटला.
तर त्यांना मी स्टेप कट सांगितलेला, पण त्या म्हटल्या तुम आणि मी गुगलवरनं एक फोटो ना काढला आणि त्यांना दाखवला असा, म्हणजे स्टेप कटचा एक फोटो गुगलवरनं घेतला. तर त्या म्हणल्या परफेक्ट तुम्हाला करून देते. तर पार्लर तर आमचं इथं समोरच आहे, म्हणजे इथून आम्ही राहतोय ना इथे खालीच आहे पार्लर. तर मी गाऊनवर म्हणून गेलेले. तर असा बघा कट मस्त असा झालेला आहे. आता बरीचशीच कामं आहेत ती पण शेअर करते. तर चला म्हटलं असं काहीतरी वेगळं जरा केलं की बरं वाटतं. आणि बराच वेळ मीच आरशात बघून म्हणजे मी आपली बघत होती की असा चांगला दिसतोय का तसा चांगला दिसतोय. तर तुम्हाला पण कसा वाटला कट नक्की कमेंट करून सांगा, छान वाटतोय का काय. माझ्या चेहऱ्याला असा सूट होतो, पण आत्ता अलीकडं मी ती केस वाढवलेले उगाचच. आणि मला खरंच असं झालं की कधी एकदा ते कापते, मला मोठे केस नाहीत आवडत, बिलकुल पण नाहीत आवडत <laughs> ला लॉंग केस दिसतात छान, पण त्याची काळजी घेतली तर ते ठेवावे, नसेल आपल्याला जमेत तर नको ते वाढवायचे आणि रोज उठून ते वरती बांधायचे क्लिप लावून, त्याच्यापेक्षा मग असं बरं आहे ना हे छोटेवाले केस. तर इतका पण नाही छोटा के केलेला, पण मला हा माझे केस पहिल्यापासून एवढे आहेत. आणि फाट्या वगैरे फुटलेल्या त्यासुद्धा गेल्या बघा सगळ्या, आणि मस्त केसांना एक ही चाललेला आहे लुक. तर चला आता पुढची पण बरीचशीच कामं आहे ती ते पण तुमच्याशी शेअर करते. तर आता जेवण वगैरे झालं आणि एक साडी होती बरं का, जी की आता तुम्हाला पुढे समजेलच त्याचं काय राहिलेलं आणि काय करायचं होतं, तर तीच म्हटलं करावं. दुपारच्या वेळेत मग अशी कामं करायला बरी पडतात. आणि आज जरा म्हणजे खरं सांगू का, आपण जेव्हा आपला मेकओव्हर करतो ना ताईंनो, तेव्हा खरंच फ्रेश वाटतं, मस्त वाटतं. थोडं जरी काय केलं ना तरीसुद्धा छान वाटतं. त्याच्यामुळे आधी मधी असं सगळं केलेलं चांगलं असतं आपल्यासाठीच. तर ही बघा ताईंनो, ही एक साडी आहे. आता ही मी वटपौर्णिमेला, तर ही मी मिंत्रावरनं घेतलेली साडी आहे. तर किंमत मला अजून पण आठवेना, सेल लागला मिंत्रावरती ना तेव्हा मला आवडली आणि खूप अशी भारीतली रिच साडी आहे बरं का. पण मला ही खूप जास्त मी बघते मिंत्रावरती आणि म्हणजे ऑर्डर करून खूप महिने झाले, मला वाटतं ही पाच सात महिने सात आठ महिन्यापूर्वी ही साडी मागवलेली होती. हा कलर कॉम्बिनेशन लिंबूचा, आणि मी दाखवलेली पण होती व्हिडिओमध्ये की मी मिंत्रावरनं ही साडी दाखवलेली, ही साडीच दाखवलेली. तर तेव्हापासून ब्लाऊज शिवला, साडीला मी फॉलसुद्धा मी घरातच लावते ना, पिको फॉल साड्यांना करते, तर मी फॉल वगैरे सगळं हे बघा फॉलसुद्धा लावलेला. पण एक काय केलेलं माहिती आहे, फॉल लावल्यावर हे बघा फॉलला हात शिलाई घातली नव्हती. आणि हे माझ्या चांगलं लक्षात होतं की मी ही साडी फॉल लावलाय पण त्याला हात शिलाई न घालता ठेवलेली आहे. चला तर म्हटलं आता ही वटपौर्णिमेला नेसावी काठपदराची, आणि कलर पण छान मस्त साडीचा कलर आहे बघा. आणि एवढा मोठा बघा उलटी साडी, आता ते फॉल लावलाय म्हणून मी ते व्यवस्थित ठेवलेला. आणि तेव्हापासून असं झालं की आता लावीन, आज लावीन, मग लावीन, तर लावायचंच झाला नाही फॉलला. हात शिलाई फॉल लावून ठेवलाय, तर हात शिलाई पिको फॉल वगैरे झालेला आहे.
आता अशी साडी आहे आणि ब्लाऊज सुद्धा मी तुम्हाला दाखवते, थांबा. तर ब्लाऊज पण असा शिवलेला आहे. आता तुम्हाला प्रॉपर व्हिडिओ येईल ह्याचा वटपौर्णिमेचा. सिम्पलच आहे पण छान आहे ब्लाऊज सुद्धा. आणि आता त्याला मी हात शिलाई घालते. जर आज हात शिलाई घातली नाही तर उद्या हे गुरुवार, गुरुवार मग उद्याचा दिवस आणखीन गडबडीत जाणार, हे करणार, त्याच्यामुळे आता आणि वेळ आहे काय नाही, अडीचच वाजलेत, अडीच तीन वाजलेले. मग म्हटलं चला आवरून घेवावं. तर लेस बीस मस्त एकदम ब्लाऊज शिवलेला आहे बघा, हा बघा, त्याच्यावर मॅच होईल अशी लेस लावलेली आहे. पण हात शिलाई घातली नसती किंवा विसरली असती, खरं तर विसरली नव्हतीच. ही साडी मी वटपौर्णिमेला नेसणार आहे हे पूर्ण हिथं होतं, सगळं लक्षात होतं, पण झालं असं कधी कधी व्हायचं. चला तर आता मी ते तर ताईंनो मी यूट्यूब चा चालू करायच्या आधी काय करायचे, तर यूट्यूब चालू करायच्या आधी ना मी ही कामं करायची. व्हिडिओ व्हिडिओला चालत तोंडात सॉरी, साड्यांना फॉल लावायचे, ब्लाऊज शिवायचे, पण फक्त स्वतःचे. साड्या मी थोड्याफार घ्यायचे पिको फॉलला, पण नंतर ते सुद्धा आदिती अनुष्का लहान असल्यामुळे ना फॉल कोण आणून द्यायचं, गुंड्या कोण आणून द्यायचं, हा प्रॉब्लेम व्हायचा. त्याच्यामुळे मग मी ते कोणाचं घ्यायचंच नाही. आणि मला पण आणि आमच्या घरात पण नाही आवडत असं बाहेरच्यांचं केलेलं. तर स्वतःपुरतं म्हणजे मशीन माझ्याकडं दोन्ही आहेत, फॉल विडिंगची मशीन आहे माझ्याकडं, शिलाई मशीन आहे, सगळं मी घरी शिवायचे. माझे मला ब्लाऊज शिवता येतात. एकदा मी तुम्हाला माझा छान असा ब्लाऊज पण शिवून दाखवते, म्हणजे शिवते शिवताना दाखवते. आणि इथे आता बघा किती दिवस झालं, जसं की म्हटलं साडी राहिलेली तर हात शिलाई घासून घेत घालून घेते. आज पूर्णपणे कंटाळा आलेला आहे बरं का. आज माझा खूप वेळ पार्लरमध्ये नंतर कामात गेलेला, त्याच्यामुळे ना शब्द स्लिप होत आहेत, तर समजून घ्या. तर इकडे बघा अशा पद्धतीने बघा दोनच मिनिटाचं काम असतो ताईनो, एक धागा आणि पटापट पटापट हात शिलाई घालायला येते. म्हणजे आता ज्यां ज्या लावतात फॉल बिडिंग करतात त्यांना जमतं ते पटापट, पण ते सुद्धा काम बघा राहिलं म्हणजे असं राहतं. वेळेवर केलेली खरंच सगळी गोष्ट म्हणजे ना खूप ही असते, वेळेला खरंच खूप आयुष्यात महत्त्व दिलं पाहिजे. तरी पण माझ्या लक्षात आली. आणि तुम्हाला साडी कशी वाटली ती पण मला कमेंट करून, ही साडी तुम्हाला आधी मी दाखवलेली आहे जसं की म्हटलं व्हिडिओमध्ये, पण हे करायचं तर फॉल लावून झाला, अगदी पाच मिनटंसुद्धा मोजून लावले लागले नाहीत म्हणजे हात शिलाई घालायला. आणि ते हात शिलाई घातली. आणि आता बघा घडी वगैरे व्यवस्थित घालून ठेवते. ब्लाऊज वगैरे शिवून कधीच झालेला आहे, चार पाच महिने झाले ब्लाऊज शिवून झालेला होता ताईनो, तर ते झालं. आणि आता संध्याकाळ बघा साडेचार वाजले. आदिती अनुष्का नाही आज थोडी लेटच आली बस, पावणे पाच वाजलेले आहेत. आणि आले आल्या त्यांना काहीतरी सांगायचं असतं, काहीतरी बोलायचं असतं, काहीतरी दाखवायचं असतं आदिती अनुष्काला. आणि हो क तुम्ही रोजच्या व्हिडिओमध्ये आधी आदिती अनुष्काला पाहिलं ना तर खूप छान त्यांना ब्लेसिंग्स देता आणि छान आहे, संस्कार आहेत, वळण आहे असं तुम नेहमी कमेंटमध्ये सांगता. खूप ताई त्यांना चांगला आशीर्वाद देतात, त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप thank you. आल्या आल्या कपडे टाकायचे आणि एक जाती अनुष्का बघितलं तुम्ही ताईनो खेळायला गेली, अनुष्का खेळायला गेली आणि आदिती टी व्ही बघती. तर स्कूलमध्ये ना बुक घेताना थोडे पैसे आमचे शिल्लक राहिले तर तेच आदिती घेऊन आली आणि आल्या आल्या माझ्या हातात दिले. आणि अनुष्काचं एक ड्रॉइंग बुक मिळालं नव्हतं ते पण भेटलं, तर दोन्ही पण मला दाखवलं. आणि आदिती बसली बघा टी व्ही बघत. तर पावणे पाच वाजलेले आहेत आणि मला पण अजून घरातला तसा पसारा आवरायचा आहे. पावणे पाच ते बघा ताईनो पाच पंधरा मिनटंच आदितीनं टी व्ही बघितला. आमच्या पोरांना टी व्ही बघायचं म्हणजे ना असं ही येतं, त्यांना काय ही त्रास होतो काय माहीत नाही. मी कधी कधी इतकी ओरडते ना की टी व्ही बघा, पण आमच्या टी व्हीच बघत नाहीत. मोबाईल तर नसतोच, आता टॅब पण आहे, पण बघितलं त्याच्यात गेम नाही, त्याच्यात नेट नाही, काहीच नाही. जेव्हा त्यांचे ऑनलाईन क्लासेस सुरू होतील तेव्हा टॅबमध्ये रिचार्ज म्हणजे सॉरी नेट पॅक मारला जाईल आणि मग तेव्हाच तो चालू होणार. आणि त्यात गेम वगैरे तेजसनं घेतलेल्या होत्या उन्हाळ्यात, तो जाताना त्याच्यात डिलीट करून गेला आणि परत कोणाला वेळच नाही येते. तर आधी तिला थोडंफार असं टी व्ही बघायला आवडतो, तर पंधराच मिनटं मिनटं तिनं टी व्ही बघितला आणि ती गेली पळून. मग मी सगळं घरातलं आता आवरायला लागले, त्यांचे टिफिन काढायचे तर ते सुद्धा, आणि रोजचं त्यांचे बॅगा उचलून ठेवायचे. इतक्या थकून येतात ना बसमधनं, सकाळी नऊला जातात त्या, साडेचार पावणे पाचला दोघी येतात. इतक्या थकलेल्या असतात की बॅगसुद्धा त्या दारातच हे करतात. मग मी नाही जास्त मागे लागत, म्हणजे जाऊ दे म्हणते आणि करते. तर आता इकडे अंडाकरीची recipe तुम्हाला दाखवते बघा. एवढंसं सामान घेतलेलं आहे आणि अंडी शिजायला घालते. तर फास्ट बरं का ते तिथं झालं. आणि संध्याकाळचं हे थोडंसं recipe आहे म्हटलं तुम्हाला दाखवावी. बऱ्याच ताईंना recipe बघायला आवडतात, म्हणजे रुटीनचे ब्लॉग असले तरी त्यात एखादी recipe त्यांना हवीच असते. तर अंडी इकडे शिजत घातलेली आहेत आणि अंडा करी म्हणा, अंडा मसाला म्हणा, पण अशा पद्धतीने करून बघा एकदा ट्राय करून ताईनो, जशी मी आत्ता तुम्हाला दाखवते हे recipe. लहान मुलंसुद्धा आवडीनं खातात, जास्त स्पायसी वगैरे मी करत नाही. इकडे बघा दी तीन चार छोटे छोटे कांदे, टोमॅटो, थोडंसं लसूण आणि थोडासा खोबऱ्याचा तुकडा, कोथिंबीर घेऊन छान असं भाजून घ्यायचं आहे. जास्त खोबरं टाकायचं नाही, नाहीतर असं तवंग येत नाही आणि घट्ट ग्रेव्ही झाली की जास्त खाऊ वाटत नाही. असं म्हणजे पातळ रस्सा असला की बघा खाल्लं जातं. आणि आज बुधवार आहे त्याच्यामुळे काय भाजी करावी तो एक प्रश्न असतो. मग हे असं अंड्याचं कालवण म्हणा किंवा काही ग्रेव्ही करी केली ना की बरं पडतं. तर एक दहाच मिनटात ह्याच्यात बघा अंडी शिजून होतात. तर आठ अंडी एकदम शिजतात. तर अंडी बरोबर शिजलेली आहेत आणि अंड्याला अशी चीर मारून घ्यायची आहे. आणि मसाला पण सगळा बघितला ना तुम्ही, मी मिक्सरवरती बारीक असा छान वाटून घेतलेला आहे. तर अंडी आहेत ना सगळ्यात आधी अशी तेलात ताईनो छान मिक्स करायची, म्हणजे भाजून घ्यायची. आता ना ह्याच्यात लाल मिर्च पावडर, थोडीशी हळद पावडर आणि थोडंसं मीठ टाकायचं. आणि ही अंडी ना मस्त अशी खरपूस म्हणजे चांगली भाजून घ्यायची. तर मुलं जर तुमची तिखट आमटी, रस्सा किंवा करी, अंडा करी खात नसतील तर अशी अंडी त्यांना द्या, आवडीनं टेस्टी खातात, म्हणजे छान टेस्ट लागते अशा अंड्याची सुद्धा. तर अंडी बघा या पद्धतीने मी भाजली आणि एक एक आता अंडं काढून घेते. आणि ह्याच पातेल्यात ना आता थोडंसं एक्स्ट्रा तेल वाढवायचं आणि जो काही मसाला वाटून घेतलेला आहे अगदी बारीक, आणि मसाला तुम्ही बघू शकताय थोडा जास्त मसाला घेतला की टेस्ट नाही चांगली लागत भाज्यांना, आमट्यांना. जेवढं कमी मसाल्यात ताईंनो आपण करू ना तेवढं बघा छान होतं. मसाला छान भाजला, आधीच आपण सगळंच भाजून घेतलेलं, तर त्यात थोडासा कोणताही नॉनव्हेजचा मसाला मिक्स करा. घरची चटणी टाकलेली आहे, जिरेपूड, धनेपूड, हळद पावडर आणि एवढंच टाकलं, मीठ टाकलं आणि मसाला पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत छान बघा असा भाजून घेतला. आणि मसाला भाजला की आता त्यात थोडंसं बघा पाणी टाकलेलं आहे आणि हा मसाला आता एक दहा मिनटं अशा पद्धतीने भाजून घेतला. आणि ना त्यात आता जी काही अंडी तळलेली आहेत ना भाजून म्हणजे फ्राय केलेली ती सगळी टाकायची. आणि तुम्हाला अंडा बिर्याणी करायची असेल तर अशी स्टेप करून घ्यायची आणि याच्यावरती भाताची लेअर द्यायची, अंडा बिर्याणी तयार होते. तर आता ही झाली म्हणजे अंडा मसाला झाला. तर असं जर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हे एक दहा मिनटं शिजून देऊन ना असंच ठेवा. आणि जर तुम्हाला भाकरीभर चपातीभर रस्सा खायचा असेल तर या पद्धतीने पाणी होतं. तर आम्हाला संध्याकाळी एकच मी भाजी बनवलेली, त्यामुळे रस्सा भाजी हवी होती, मग त्यात मी गरम पाणी ओतलं आणि बघा अशा पद्धतीने छान अशी अंडा करी झालेली आहे. बघा एक पाच मिनटं उकळल्यानंतर टेस्टला पण छान आलेली. चला मी व्हिडिओचा एंड करते ताईंनो. बाय.